जिल्ह्यामधून. परभणी शहरासह जिल्ह्यात तणावपूर्ण शांतता, सर्वत्र मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. आजपासून शहरातील पंचनाम्याला मनपा आणि तहसीलदारांकडून होणार सुरुवात. परभणीतील जाळपोळ प्रकरणी चाळीस जण पोलिसांच्या ताब्यात, नियमानुसार कारवाई होणार. नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप यांची माहिती. परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडेंच्या नेतृत्वात पोलीस प्रशासन आणि आंबेडकरी अनुयायांची बैठक, जिल्हाधिकाऱ्यांनी दिले जमावबंदीचे आदेश. परभणीमध्ये आंदोलकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयात तोडफोड, महिला आंदोलकांनी कार्यालयातील काचा आणि इतर साहित्य फोडलं, पोलिसांनी केलं होतं शांतता राखण्याचं आवाहन. परभणी हिंसाचाराचं लातूर शहरातही पडसाद, अडत बाजारात तरुणांची जोरदार घोषणाबाजी, यानंतर अडत बाजार बंद. परभणीतील घटनेच्या निषेधार्थ वसमतमध्ये आंबेडकरी अनुयायींचा मोर्चा, वसमतमध्ये पुकारला कडकडीत बंद, आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी. परभणीतील प्रकार म्हणजे राष्ट्रद्रोह, घटनेमागे सरकार असल्याचा संशय, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सरकारची भूमिका मांडली पाहिजे. परभणीतील घटनेवर आनंदराज आंबेडकरांची प्रतिक्रिया. परभणीतील झालेली दुर्घटना ही सरकारच्या दुर्लक्षितपणाचं लक्षण, काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांचा सरकारवर आरोप. संविधानप्रेमी जनतेनं संयम आणि शांतता बाळगावं, वडेट्टीवार यांचं आवाहन. परभणीतील कृत्य माथेफिरूने केलंय, मात्र कायदा हातात घेऊ नका, सामाजिक सलोखा बिघडेल अशी कृत्य करू नका, गिरीश महाजनांचं आवाहन. गडचिरोलीत पोलिसांनी अवघ्या एका दिवसात उभारले पोलीस मदत केंद्र. अतिदुर्गम भाग आणि नक्षलवाद्यांचा बालेकिल्ला राहिलेल्या पेनगुंडा गावाजवळ पोलीस केंद्र उभारण्यात आलं. भंडारा जिल्ह्यात सर्वत्र कडाक्याची थंडी, थंडीपासून बचावासाठी नागरिक आता शेकोटीचा आधार घेत असल्याचं चित्र आहे. वाशिम जिल्ह्यात उशिरा का होईना थंडीत वाढ, तापमानात मोठी घट, ग्रामीण भागापासून शहरांपर्यंत नागरिकांकडून शेकोटा पेटवणं सुरू. श्रीलंकेनं कांद्यावरील वीस रुपये आयात शुल्क कमी केल्यानं भारतीय कांदा निर्यातीला चालना. लासलगाव येथून श्रीलंकेसाठी नवीन कांदा लाल कांद्याची निर्यात सुरू. मनमाड इंदूर रेल्वे मार्गाअंतर्गत केंद्र सरकारची बोरविहीर ते नरडाणा या पहिल्या टप्प्यातील मार्गाला मंजुरी, मात्र रेल्वे मार्गाच्या कामासाठी शेतजमीन देण्यास शेतकऱ्यांचा विरोध. गडचिरोलीत स्वतःच्याच बंदुकीतून गोळ्या झाडल्या गेल्यानं पोलिसाचा मृत्यू, आठ पैकी तीन गोळ्या छातीत लागल्या. जिल्हा न्यायालयाच्या सुरक्षेसाठी उपस्थित असताना हा प्रकार घडला.
जालन्याच्या अजिंठा बुलढाणा महामार्गावर मध्यरात्री झालेल्या अपघाताचं सीसीटीव्ही समोर. कारच्या धडकेत तेवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू. बुलढाण्यातील शिंदेच्या शिवसेनेच्या जिल्हाप्रमुखाची ही कार असल्याची माहिती. वर्ध्याच्या शेडगाव चौर रस्त्यावर ट्रॅव्हल्सच्या धडकेत महिलेचा मृत्यू. काही काळ तणावाचं वातावरण. अपघातामुळे तीन तास वाहतूक खोळंबली. जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तरुणाचा आत्मदहनाचा प्रयत्न. कसगाव बस स्थानकावरील अतिक्रमण काढण्याची मागणी. पोलिसांच्या मध्यस्थीमुळे अनर्थ टळला. नाशिकच्या इगतपुरी पोलीस ठाणे हद्दीत दीड कोटी रुपयांचा गुटखा जप्त. टाटा ट्रकही ताब्यात घेतला. नाशिक ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई. शेतातल्या ट्रान्सफॉर्मरजवळ झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे सोळा एकरवरचा ऊस जळून खाक. शहादा तालुक्यातील धुरखेडा इथली घटना. शेतकऱ्याचं सुमारे तेवीस लाखांचं नुकसान. भंडाऱ्याच्या बेला ग्रामपंचायतीला राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार. ग्रामपंचायतीला कार्बन न्यूट्रल विशेष पंचायत पुरस्कार. विशेष पुरस्कार श्रेणीत बेला ग्रामपंचायत देशातील प्रथम पुरस्कार ठरली. महाकुंभनिमित्त प्रयागराजमध्ये पंचावन्न हजार चौरस फूट जागेत पन्नास लोकांनी बहात्तर तासात रांगोळी काढली. या रांगोळीची नोंद वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्डमध्ये. आणि आता बातम्या सविस्तरपणे पाहूया.